नाही चंद्रकांत पाटलाने असा शब्द वापरला मला खोट सांगून तुम्ही प्रश्न आधी उलटायच्या बाबा चंद्रकांत पाटला आता बघायला कसा प्रश्न तेच म्हणलं प्रश्नात कारण तेव्हा काय बोलतो महिमा हा नाही बोल अंगावर आलं त्याच्या तर त्याला मला सोडून दिल्लीत राहायची शब्दामुळे शब्द बोल कोणता शब्द बोलायचा आणि कोणता नाही बोलायचा मला बा शब्द केवळ बोलणार नाही तो जर ना तर गेमच वाट तुम्हाला काय करायचं त्याला ओबीसी ओबीसीच पाहिजे त्याशिवाय मुंबई सोडीत नसते तुम्हाला शनिवारी रविवारी महाराष्ट्रातला मराठा घरी नसतो तुम्ही स्वतः कॅमेरावर बघणार हे पण ध्यानात ठेवा हवामान ती दिवस मुंबई देऊ नका

कोण म्हणजे पाय पायामुळे दिले का तुम्ही तिला चार पाय येते किती वेळ लागले गाठ पडून आणि चिचुंदरी लाल असते लाल ऊन पडलं तरी लाल असला तरी लाल आणि पावसाळा म्हटलं तरी लाल आणि काय म्हणते हे सुद्धा कळत नाही चतुरी नुसती आडत चलत नुसती आडत चलत त्यामुळे ते त्याचा दोषच नाही या आंदोलन संपव द्या विजय साहेबाला दादा सांगितलं होतं मी याला आवडा त्याला आंदोलन संपव द्या त्याच्यात बघतोच किती त्यामुळे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल क्लिक करा